उपस्थित सर्वांच उपस्थित सर्व मयूर पवार यांच मी सचिन पाळंद असेल किंवा आपण सगळी मंडळी असेल आपण आपल्या स्वतःला उमेदवार म्हणून या ठिकाणी आलेलो हो। म्हणून आपण सगळे मयुर पवार आहोत आणि म्हणून आपल्या सगळ्या मित्र आणि माझे वाटले वाणी साहेब खर बोलत नसतो तर इथं आलोच नसतो खरंच मागायचं म्हणून ही सगळी मंडळी आहे आणि सगळ्यात मोठं एक गोष्ट तुम्ही जाणून घेतली पाहिजे का भाऊसाहेब बोलले माझ्या आधी माझे आमदार बोलले मग मला काय भीती आहे मी खरंच बोलणार आमदाराचा बाप जर तर आपल्याला काय अडचण आहे आपल्याला अडचण नाही पण मला सुट्टी पण का आहे मला तुम्हाला सगळ्यांना विनंती करायची आहे सर्वजण म्हटले मयूर भाऊ सत्तावीसला मागार घेऊ नका पण मला तुम्ही सगळे पुढे बसलेले मागे उभे राहिलेले आजूबाजूला आहेत ना आपल्या मागे तुम्हाला विचार मयूरनी मयूर मी उभं राहिलं पाहिजे ना आई मनोरंगेच्या प्रामणात या मंडळींनी शपथ घेतली आहे माझ्या सर सगळ्यांनी शपथ घेतली आहे की आपल्याला झेडपची हितायत मला असं सांगायचं तुषार बोल हो। व्यापार व्यवसाय करत असताना आपल्या स्वतःची घर चालवत असताना समाज व्यवस्थेच राजकारणाच ज्या वेळेला आपण धोतम हातात घेऊन काम करत असतो त्यावेळेला वैयक्तिक कुटुंबांना मदती कोणी करताय का तर नक्की करताय तुमच्या पूजेला मनात आला नसेल इथून माझ्या तुमच्या वाढदिवसाला आपण कुठल्याही एखाद्या सुखाच्या आनंदाच्या हात ठेवून सांगतो छत्रपतीची शपथ घेऊन की ज्या तरुणाला रात्रीच्या बारा वाजता अडचण आली आहे ज्या कुटुंबामध्ये काही आराम निर्माण झालाय ज्या कुटुंबाला खऱ्या गरज आहे तिथे माझा तुमच्या प्रत्येक आठवण होते अडचणीत देवाची आठवण होते ना आपल्याला देवाची आता काय करू पण ज्या वेळेला खऱ्या अर्थाने माणूस व्यतीत झालेला असतो अडचणीत आलेला असतो त्या वेळेला या जिल्हा परिषद या पंचप्रोष मिळाले असेल त्याचं नाव द्यायचं नाही का आमच्या गुजरातमधून भावाय गुजरात मधून बोलाव्या मळून भाऊ त्या तिकीट का म्हणजे गुजरात मध्ये सुद्धा मळून भावते तिकीट का चांगलं मग आपल्याला काय सरपंच साहेब एकदा नमस्कार करा तुमचा नमस्कार हा तो पॅक कोण आहे अजून कोण पाहिजे कोण पाहिजे पिकी मारून वेगळा काय छापात काय खूप संघर्ष झाला काल हे बी पाईट काम असेल ती जबाबदारी माझ्या खूप वेळ प्रयत्न केला खूप सारे वरिष्ठांचे देखील माझ्यापर्यंत फोन आले आतो माझे मार्केट कार्ड टाईट झालं नाही फोडायचं फार शिवसेना सचिव सचिवापासून हो फोन घ्या साहेब बोलतात फोन घ्या साहेब तर जर माझ्यावर त्या पंचायत समितीच्या कॅम्पस मध्ये एवढा मोठा याच्यातला एक माणूस देखील असा म्हणला नाही की मला पेट्रोल टाकायला पैसे द्या का मला गाडी लागते मला गाडी द्या वाले साहेब कायोजनाच्या मीटिंगला बसू भाऊ शांताराम बघा त्या ठिकाणी लोक असे म्हटले तुम्ही म्हटलं कोणाला गाड्या लागतील का कोणाला दुसरं काय लागणार आहे का ते म्हणलंय जे मिळायला पाहिजे होत ते तर काय आजपर्यंत मिळालं नाही म्हणजे

शंका शंका घेता आमच्यावर आमदारकी काढली आहे माझ्या नावातले एक गोष्ट म्हणाले बघ बघा काय असतो एखादी लक्ष्मी घालत दिली का आपण तिचा पायगुन म्हणून लक्ष्मी आली पायगुन आणि ह्या घर बर मी माझ्या गावाचं उदाहरण देतो पुढे आम्ही जो माणूस गावातली दोन वेगवेगळी होतं दोन वेगवेगळ्या गाव जर एकत्र करू शकतो तर तो या जिल्हा परिषदला त्याला न्याय काढायला तशा कामगिरी दाखव काम आहे हे काम आहे ना आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय महत्वाचा मुद्दा हे राजकारण अनेक लोकांना भिकारी करून सोडलेले या राजकारणात कुटुंबाच्या कुटुंब कर्ज झाले कोणती कोणती ज्यांचं उद्दिष्ट जर राजकारणात येऊन पैसे कमवायचे असेल तर ते या राजकारणात सक्सेस होत नाही पण ज्यांचं उद्दिष्ट शरद सारखं स्वच्छ आहे की जो माणूस दोन हजार पाच साली आला आणि या तालुकाभर लोकांची लग्न करीत सुटल्या लोकांना मदती करत सुटला जो आडल लगल त्याच्या पाठीमध्ये उभा राहत सुटला कोणाची बैल जोडी जळाली तर तिथे बैल जोडी दिली कोणाचं घर जळाले त्याला घर दिलं वाणी साहेबांनी सांगितलं एका कुटुंबाची काही जळाली त्या ठिकाणी काही दिली अरे त्याच पावलं पाऊल ठेवून आपण चालतो ना त्याच पावलं पाऊल ठेवून हा जर समाजाची सेवा करणार असेल तर मग आपल्याच सिस्टीमधला संतोष होता सरपंच साहेब म्हणजे तुमचं आधी जबाबदारी असते तालुक्याची सगळ्या तालुक्यातल्या हा गट सोडून सगळ्या गटाची जबाबदारी आम्ही निष्ठेने पार पाडणार धनुष्य म्हणजे धनुष्यच करणार आळा पिंपळवंडी गटात मयूर भावरा त्याच चिन्हाचा प्रचार हा करणार अधिकृत सर्व उमेदवार असतात अधिकृत शिवसेना पक्षाचा अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार हा उमेदवार कोणत्या पक्षाचा आहे अधिकृत कोणत्या पक्षाचा आहे हा उमेदवार म्हण आता काय थांबलं आता थांबत नसतो आणि आता त्याला थांबून पण देत नसतो पुढे गेलो ना आता बोलून झालो बोलायच्या आधी थांबलो असतो म्हणून बोलायला बोलायचं काय भावसा होते प्रेक्षक मग आधीच आपलं बोलून घ्या मनात काही ठेवायलाच नाही रडण्यापेक्षा बरं नाही आणि या पायाला स्पर्श करून सांगतो वाणी तीन महिन्यापूर्वी नाही चार महिन्यापूर्वी नाही ज्या वेळेला नारायण सभा झाली ना त्याच दिवशी सांगितलं होतं की हा पिंपरवंटी गटाचे अधिकृत उमेदवार आपला कोण असेल आणि निवडून येणारा उमेदवार कोण असेल तर मग सुरेश पवार असेल चार महिन्यापूर्वी मोठे काही झाला आपल्या ताटातलं दुसऱ्या ताटात

नाही अडचणी बायको म्हणायची आणि किती वाजता आहे नाही काय चाललंय आपलं आपलं दूध काढच का राजकारणाचा बायको संबंधच नाही राजकारणाचा त्या मी आता कोण आवडू कोणच्या पाया पाडव कोणला काय म्हणा काय नाही मला जायचं पाया पडायचं आपण बापाच्या अर्धा पाया काय जर सुटायचं पाया

वर्ष गेली शाळा पाचशात्तर वर्ष या पक्ष मी म्हणली तेवढे बाहेर पडायच सांगतो थांबवायचं का मला मग थांबा कसं झालं

आजचंही आता माझी तुम्हाला विनंती अशी बघायला विनंती करतो आवडी तो लय माझी तुम्हाला महिला बंद ज्येष्ठा विनंती विनंती अशासाठी करतो बघा आपण जर आपल्याला पाच वर्ष ह्या आपल्या पोराची मदत आपल्या भावाची मदत आपल्या मुलाची मदत जर पाहिजे असेल या जिल्ह्यामध्ये गटातल्या प्रत्येक कुटुंबाला त्या ठिकाणी व्यवसायाच्या माध्यमातून मार्गदर्शन पाहिजे असत आपल्या मुलाबाळांना व्यवसायाचं शिक्षण व्यवसायासाठी साथ सर पाहिजे असामाणिकपणे जर करायचा इथून पुढचे आठ दहा दिवस पाच तारखेला मतदान आहे आजची तारीख किती तारीख आजची बावीस तारीख शेहाड दिवस एवढे दिवस द्यायचं त्याच्यासाठी काय करायचं आपण आपल्या बायलांचा ग्रुप करायचं पुरुषांनी पुरुषांचा पुर्शन ग्रुप करा तरुणांनी तरुणांचा ग्रुप करा तुम्हाला गाडी घोडे जे काही ते आम्ही मित्र परिवार देणार आहे पुरुषी एकोष सांगायचे निकाल तिकडे थोडक्यात सांग बघा मी किती आत्मविश्वासाने सांगतो आमच्या शांतारामजा समोर सगळं वाटलं पाहिलं शांतारामजा मंडळ बाहेर आलं बघा वडगावनांच जे मतदान आहे ना, ना वडगावांचं त्या वडगावानांच्या सरपंच साक्षीने तुमच्या जरा जो हो। सभेत तुम्हाला या निवडणुकीसाठी रुपये दोन लक्ष आम्ही स्वतः आमच्या हिशाबे तुम्हाला